प्रगती केली नाही. मात्र बंगालचा उपसागर आणि ईशान्य भारतात मान्सूनने प्रगती केली. पुढील दोन दिवस मान्सून राज्यात एकाच जागेवर मुक्काम करण्याची शक्यता आहे. तर आज राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उद्यापासून मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. मान्सूनने आज राज्यात कालच्याच भागात मुक्काम केला. मान्सूनची अरबी समुद्रातील शाखा मंदावली आहे, तर बंगालच्या उपसागरात मान्सूनने प्रगती केली. मान्सूनने आज ईशान्य भारतातील पूर्ण राज्य व्यापली. छत्तीसगड आणि ओडिसाच्या काही भागात प्रगती केली. तसंच उत्तर बंगालच्या उपसागराचा काही भाग, हिमालयाकडील पश्चिम बंगालचा काही भाग, संपूर्ण सिक्कीम मान्सूनने व्यापलाय. मान्सूनची सीमा आज मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपटना, पुरी आणि बालुरघाट भागात होती. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे. मात्र मान्सून पुढील दोन दिवसात पश्चिम बंगाल आणि विदर्भातील काही भागात प्रगती करेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात दोन दिवस मान्सून प्रगती करण्याची शक्यता कमीच आहे. हवामान विभागाने राज्यातील काही भागात पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज दिलाय. आज अनेक भागात पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात आज जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तसंच कोकण, मराठवाड्यातील सर्व जिल्हे, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्हा तसंच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. उद्यापासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. या भागात हलक्या सरी पडतील. मात्र विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. शनिवार आणि रविवारी देखील विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर इतर भागात पावसाचा जोर कमीच राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय.